tipu sultanचा फोटो आणि Chhatrapati Shivaji महाराजांशी तुलना यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ पाहायला मिळतीये. थेट मुख्यमंत्र्यांनी यात उडी घेतल्यानं आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. काही दिवसांपूर्वी मालेगाव महानगरपालिकेचे नवनियुक्त उपमहापौर शान ए हिंद निहाल अहमद यांनी आपल्या दालनात टिपू सुलतानचा फोटो लावल्यानं शहरात नव्या राजकीय वादाला तोंड फुटलं. शिंदे सेना आणि स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांनी या कृत्याचा निषेध केला. हा फोटो तात्काळ हटवण्याची मागणी केल्यानंतर अखेर शनिवारी हा फोटो दालनातून काढण्यात आला. पण याच दरम्यान टिपू सुलतानबाबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक विधान केलं आणि त्यावरून मोठा वाद सुरू झाला. त्यांनी टिपू सुलतानची बरोबरी थेट Chhatrapati Shivaji महाराज यांच्याशी केल्यानं हा वाद वाढण्याची चिन्ह आहेत. काय म्हणाले होते हर्षवर्धन सपकाळ, पाहूयात.
शिव Chhatrapati Shivaji महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी जो ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्यानंतर त्यांच्या बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर त्यांचा आदर्श घेऊन tipu sultan यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं tipu sultan हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून टिपू सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
Chhatrapati Shivaji महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि त्यांनी स्वराज्य नावाचा एक विचार ज्या पद्धतीनं दिला, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांच्यानंतर त्यांचा बराच कालावधी लोटल्यानंतर त्यांचा आदर्श घेऊन tipu sultan यांनी इंग्रजांच्या विरोधात लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं tipu sultan हे शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विखारी विषारी विचारांना जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून आपण tipu sultan यांना शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे, अशा शब्दात हर्षवर्धन सपकाळ यांनी आपलं मत व्यक्त केलं. खरं तर फोटोचा वाद शांत होतानाच सपकाळ यांच्या वक्तव्यानं नवा वाद सुरू झाला. यावर त्यांना लाज वाटली पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी हर्षवर्धन सपकाळांचा चांगलाच समाचार घेतला.
त्यांना लाज वाटली पाहिजे. tipu sultan सारख्या नराधमाची तुलना छत्रपती शिवरायांशी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे अतिशय निंदनीय आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य तयार केलं, मोगलांच्या जोखडातून सामान्य माणसाला मुक्त करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं सामान्य रयतेचं राज्य तयार करणारे छत्रपती शिवराय होते. आणि त्याचवेळी हजारो लाखो हिंदूंची हत्या करणारा tipu sultan याची तुलना करून दोघांनाही सारखा सन्मान द्या म्हणणं यापेक्षा जास्त लांगुल चालन, जोडे चाटणं हे या जन्मात मी बघितलेलं नाही. आम्ही हे बिलकुल सहन करणार नाही. tipu sultan आणि छत्रपती शिवरायांची तुलना केली याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर ते बोलत असतील तर काँग्रेस पक्षामध्ये काही जरी थोडी जरी नैतिकता राहिली असेल तर काँग्रेस पक्षाने देखील याचा कॉग्निझन्स घेतला पाहिजे आणि त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी देखील त्यांची भूमिका याच्यावर काय आहे हे सांगितलं पाहिजे.
छत्रपतींच्या स्वराज्याचा छत्रपतींच्या स्वराज्याचा कामाचा आणि टिपू सुलतानने केलेल्या जो काही हिंसा होती त्याची तुलना करतो.
मला असं वाटतं की हे कोणत्या शाळेत इतिहास शिकले याचं देखील संशोधन केलं पाहिजे आणि हा जो नवा इतिहास हे लिहितायत हा इतिहास महाराष्ट्र खपवून घेणार नाही, भारत खपवून घेणार नाही.
पण त्यानंतरही आम्हाला इतिहास शिकवू नका म्हणत हर्षवर्धन सपकाळांनी मुख्यमंत्र्यांना ट्विट करून उत्तर दिलं. ते म्हणाले, Chhatrapati Shivaji महाराजांचा पराक्रम अद्वितीय आहे. शिवराय आमचा अभिमान आहेत आणि tipu sultan पराक्रमी आणि स्वराज्यप्रेमी होते. Chhatrapati Shivaji महाराजांचा आदर्श घेऊन ते इंग्रजांविरोधात लढत होते. ज्यावेळी Chhatrapati Shivaji महाराज आणि tipu sultan हे परकीयांशी लढत होते त्यावेळी devendra fadnavis ज्या संघ भाजपच्या विचारातून येतात त्या विचारांचे लोक इंग्रजांची गुलामी आणि हेरगिरी करत होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला इतिहास शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. Chhatrapati Shivaji महाराजांबद्दल भाजप आणि आर एस एसच्या भगतसिंग कोश्यारींसह कुणी कुणी काय काय मुक्ताफळं उधळली आहेत आणि अवमान केलाय हे महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही. शिवाय संविधानाच्या मूळ प्रतीवर शिवाजी महाराज आणि tipu sultan दोघांचंही चित्र आहे, असं ट्विट हर्षवर्धन सपकाळांनी केलं. त्यामुळे एकूणच सपकाळांच्या वक्तव्यानंतर आता हा विषय कसा वळण घेतो आणि शिवाय राजकीय वादाला कसे फाटे फुटतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. या संपूर्ण विषयी आणि तुलनेविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.